गाडगेबाबांनी आयुष्यभर अंधश्रद्धेविरुद्ध आवाज उठवला, पण प्रत्येक भक्ताला आपल्या दैवतात चमत्कार दिसतच असतो. त्याला गाडगेबाबांचे भक्त तरी अपवाद कसे असतील? एकदा काय झालं, गाडगेबाबा बडनेरा रेल्वे स्टेशनवर गाडीची वाट पाहत बसलेले. त्यांनी आपले पायतान शेजारी काढून ठेवलेले. तेवढ्यात गाडी आली. गाडीत बसायच्या गडबडीत गाडगेबाबा आपले पायतान त्याच ठिकाणी विसरले. ते गाडीत चढले. 7-8 दिवसांनी जेव्हा गाडगेबाबा परत आले तेव्हा देखील ते पायतान त्याच जागेवर होते. हे पाहून गाडगेबाबांचे भक्त आश्चर्यचकित झाले. ते म्हणाले, बाबांचा हा चमत्कार आहे. तेव्हा गाडगेबाबांनी त्यांना आवर घातला, शांत केलं आणि म्हणाले, अरे हा चमत्कार नाही बाबांनो, हे गाडगेबाबांचे जोडे आहेत. यातल्या एका जोड्याचं दुसऱ्या जोड्याशी काहीही संबंध नाही. एकेवेळी सर्व वैष्णवांचं पटेल, एकेवेळी विरुद्ध राजकीय पक्षाचं पटेल, पण गाडगेबाबांच्या एका पायातल्या जोड्याचं दुसऱ्या पायातल्या जोड्याशी जमणं कधीच शक्य नाही. त्यामुळे यात काही चमत्कार वगैरे नाही, तर ही दुनियाची रीतच आहे.